नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ही आहे आपली विहीर बावडी आणि या बावडीच्या पाण्यावर आपण घेतली होती टाळी. टाळीचं पहा वैशिष्ट्य, एक नंबर टाळी आहे खायला आणि खूप गोड आहे. दाखवतो मी तुम्हाला. ही पहा कशी आपली टाळी आहे, रसरशीत गोड जबरदस्त. पहा एक नंबर, वा छान. बघा मित्रांनो, याच्यात बी किती आहे, उगाच छोटंसं बी आहे, आहे की नाही, छोटंसं बी आहे, पूर्ण गर आहे, पूर्ण गर, रसरशीत गर आहे, रसरशीत गर आहे. पहा किती छान रसरशीत गर आहे, मोठा. आणि मी खाऊन दाखवतो तुम्हाला. <laughs> वा खूपच गोड आहे मित्रांनो, एक नंबर. वा हम्म मस्त. अशीच रसरशीत टाळीचं उत्पादन आपण आपल्या शेतामध्ये घेऊ शकता मित्रांनो. पहा किती मस्त आहे, हम्म लय जबरदस्त. पहा बी किती दिवस आहे याच्यात, है ना. पहा एक नंबर, वा छान जबरदस्त, वा वा एक नंबर. प्रीमियम क्वालिटी मित्रांनो, प्रीमियम क्वालिटी. एक नंबर फळ आहे, एक नंबर.
काय फळ आहे, जबरदस्त. रसरशीत टाळी आहे मित्रांनो. याला कोप होता मित्रांनो, कोप एक, आणि कोपचं पण फळ आतमधून एक नंबर होता आहे ना. काही लोकांना वाटतं कोप असला फळाला की फळ खराब असेल, तसं नसतं. कोप जरी असला तरी फळ आतमधून एक नंबरच असतं, ही गोष्ट लक्षात घ्या. खूप छान, एक नंबर क्वालिटी, जबरदस्त, वा. असेच रसरशीत आणि विषमुक्त अन्न आपल्या शेतामध्ये निर्माण करा, स्वतः खा आणि दुसऱ्यांना खाऊ घाला. यामध्ये आनंदच वेगळा असतो मित्रांनो. स्वतः खाण्यापेक्षा दुसऱ्यांना विषमुक्त अन्न खाऊ घालण्यामध्ये आनंद खूप वेगळा असतो. विषमुक्त अन्न निरोगी जीवन मिशन जर समजा आपण राबवली तर अन्नदाता सुखी भव असा पुरातन आशीर्वाद आपल्या शेतकऱ्यांना मिळेल आणि सुख शांती समाधान आपल्या सर्व शेतकऱ्यांच्या घरामध्ये नांदेल. हेच उद्दिष्ट आहे मित्रांनो आपल्या चॅनलचं. शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालयमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. Thank you मित्रांनो, धन्यवाद.